1 मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण स्थापना दिवस आहे आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख आमचे जिल्हाधिकारी आणि माझे सगळेच अन्य सहकारी, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी जिल्ह्याच्या जनतेला पण मनापासून शुभेच्छा देतो. आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा यांनी एक महत्त्वाचं पाऊल AIच्या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे. आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला AI युक्त जिल्हा आहे. त्याबद्दलची पूर्ण माहिती आमचे प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावळेजीने आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय प्रभावी पद्धतीने मांडलेले आहे. या AI युक्त सिंधुदुर्गच्या विचाराच्या मागे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर जिल्हा आणि विकासात्मक जिल्हा म्हणून पुढे घेऊन जाण्यासाठी हे आमच्या लोकांचे प्रयत्न आहेत. मला विश्वास आहे, आज हा जो प्रवास आम्ही AIच्या या क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे, त्या प्रवासामुळे आमच्या जिल्ह्याच्या विकासाला, आर्थिक समृद्धीला आणि तरुण तरुणींच्या भविष्याला फार मोठा हातभार लागेल असा ठाम विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आजच सकाळी 100 दिवसाचा जो कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातल्या आम्हा सगळ्याच मंत्र्यांच्या समोर साठी दिला होता, त्याचा निकाल आजच सकाळी जाहीर झालेला आहे.
त्या पहिल्या 5 क्रमांकामध्ये माझ्या बंदर खात्याचं पण क्रमांक तिथे आलेला आहे. म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी, प्रशासनाचे सगळेच मान्यवर, माझ्या खात्यातले सर्व सन्मान्य अधिकारी, या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की 15 डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि जो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला, बंदर ह्या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्रक्रमांकाचं राज्य बनवावं, जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असलेलं आम्हाला मार्गदर्शन, आमच्या बंदरे खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं, नवीन नवीन प्रयोग, नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात सातत्याने आम्ही करत आलेलो आहे. आज ह्या 100 दिवसाच्या कारकिर्दी कालावधीमध्ये जे काही निकष ठरवून दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्तीत जास्त यश संपादन करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काही त्रुटीही असतील, पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्यासमोर आहेच. अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे. आमच्या बंदर खातं महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत. रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जो महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर आहे, ज्याच्यामध्ये 26% वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे, त्या ह्याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरे खातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे. विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट, वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्र येणाऱ्या कालावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये त्याच गतिमान पद्धतीने पुढे जात असेल, जाताना दिसेल, असा विश्वास मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो. परत एकदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी टाकलेला विश्वास, दिलेला आशीर्वाद, त्याच्याचमुळे आम्ही 100 दिवसामध्ये आम्ही पहिल्या 5 क्रमांकामध्ये येऊ शकलो. असंच सातत्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने ठेवू, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.